मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक.
सुसंवाद मेळाव्यात दिनकर अण्णा पाटील गहिवरले. दिनकर अण्णा पाटील प्रभाग क्रमांक नऊ आणि सातपूर विभागातील दमदार नेतृत्व. समस्या कोणतीही असो, दिनकर अण्णा पाटील यांचा एक फोन आणि समस्या सुटणार हे महत्वाचे. मात्र दिनकर अण्णा पाटील यांचे नाव सध्या महाराष्ट्रभर गाजत आहे. चार दिवसांपूर्वी दिनकर अण्णा पाटील हे मनसेत होते. दिनकर अण्णा पाटील यांनी मनसेतून भाजपमध्ये प्रवेश केला आणि विशेष म्हणजे प्रवेश झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्यांनी प्रभाग क्रमांक नऊ मधील भाजपचे चारही उमेदवार डिक्लेअर केले हे विशेष. नेतृत्व दमदार हवे, नेतृत्व कर्तृत्ववान हवे, नेतृत्वात बदल घडवण्याची क्षमता असावी, हे सर्व गुण संपन्न असलेले दिनकर अण्णा पाटील यांनी प्रभाग क्रमांक नऊ मधील शिवाजीनगर येथे सुसंवाद मेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्यात बोलताना त्यांनी संपूर्ण राजकीय कारकिर्दीची माहिती दिली. नागरिकांशी संवाद साधताना मात्र दिनकर अण्णा पाटील भावनिक झाले. भाजप माझा परिवार आहे. माझा मुलगा अमोल पाटील याची भाजपमध्ये राहण्याची इच्छा होती. प्रभागातील नागरिकांचे तेच म्हणणे होते. हे शब्द उच्चार करताना दिनकर अण्णा पाटील गहिवरले. प्रत्येक कार्यकर्त्याची आपल्या घरातील कुटुंबातील व्यक्तींप्रमाणे विचारपूस करणारे दिनकर अण्णा पाटील हे प्रभाग क्रमांक नऊ मधून नाशिक महापालिकेच्या निवडणुकीमध्ये इतिहास घडवतील असा विश्वास त्यांच्या अनेक कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. सुसंवाद मेळाव्यात दिनकर अण्णा पाटील यांनी चारही उमेदवारांची घोषणा केली. यामध्ये ते स्वतः श्री दिनकर अण्णा पाटील, अमोल दिनकर पाटील, सौ संगीता बाळासाहेब घोटेकर, सौ भारती रवींद्र धिवरे हे भाजपकडून प्रभाग क्रमांक नऊ मधून निवडणुकीच्या रिंगणात उतरतील असे श्री दिनकर अण्णा पाटील यांनी सांगितले आहे.
अमोल तू असं घडायचं कमी दिनकर पाटलाचा मुलगा सांगायला नाही लागलं पाहिजे.
लोक मला म्हणले पाहिजे, अण्णा तुमचा मुलगा खूप भारी आहे तुमच्यापेक्षा. आणि आज अमोल माझ्यापेक्षा शंभर पट पुढे गेला आणि तुम्ही कौतुक करता ते काम तो करतोय. मला आनंद झाला की अमोलला सांगितल्याप्रमाणे तो घडला. आणि प्रत्येक नुसता प्रभागापुरता नव्हे, त्यादिवशी आमची पक्षात प्रवेशाच्या आधी एक कोर कमिटीची मिटिंग होत असते. भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीने आम्हाला बोलावल्यावर मला सगळ्या कोर कमिटीने सांगितलं, अण्णा तुम्ही खूप चांगला निर्णय घेतला, अमोलचं भवितव्य खूप मोठं या पक्षामध्ये होणार आहे. आणि मी अमोलच्या भवितव्यासाठी, तुमच्या भवितव्यासाठी भारतीय जनता पार्टीत मित्रांनो प्रवेश केला. सगळ्यांना आनंद झाला.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.